आज आपण इथे ना उपवासाची एक वेगळी अशी कोशिंबीर बनवणार आहोत आणि ही कोशिंबीर आहे ना तुम्ही उपवासालाच नाही तर इतर वेळीही बनवून खाऊ शकता. ज्यांना कोणाला साबुदाण्याची खिचडी खायला आवडत नाही ती अशी ही वेगळी म्हणजेच केळाची कोशिंबीर बनवून खाऊ शकतात. खूप सुंदर लागते ही केळाची कोशिंबीर. एक बाऊल भरून जरी केळाची कोशिंबीर खाल्ली ना उपवासा दिवशी तरी छान पोटभरीचं होते. किंवा खिचडी बरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही केळाची कोशिंबीर बनवू शकता. नाहीतर उपवासाचे आपण जे विविध पदार्थ बनवतो ना त्याबरोबर खाण्यासाठी सुद्धा ही केळाची कोशिंबीर बनवू शकतो. त्यामुळे आपण हे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना मस्त वेगळी अशी केळाची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहूया. तर केळाची कोशिंबीर बनवण्यासाठी ना इथे मी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना इथे मी 2 केळी घेतलेली आहेत. केळी फार पिकलेली घ्यायची नाही. त्याचबरोबर अर्धी वाटी घट्ट दही घेतलेलं आहे, काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं, आणि सोबतच इथं मी घेतलेले आहे साखर आणि बारीक हिरवी मिरची कट करून. साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता दही सुद्धा आहे ना आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं, ताजं फ्रेशच दही वापरा ही कोशिंबीर बनवण्यासाठी. तर कोशिंबीर बनवायला घेऊया. त्यासाठी इथे काय करायचं आहे की आपल्याला केळाचे ना छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या साईजचे काप हवे आहेत ना त्या साईजचे तुम्ही काप बनवून घ्या. मी अगदी छोटे छोटे काप बनवते आणि ही कोशिंबीर ना खरंच खूप सुंदर लागते. म्हणजे ना साबुदाण्याची खिचडी खाण्याऐवजी नुसती ही कोशिंबीर जरी खाल्ली ना तर छान पोटभरीची होते, चवीला काहीतरी वेगळं लागतं आणि अप्रतिम बनते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि उपवासाच्या दिवशी काय तर इतर वेळी सुद्धा तुम्ही ही कोशिंबीर अशी बनवू शकता आणि पाहुण्यांना किंवा घरातल्यांना असं वेगळं काहीतरी बनवून खायला घालू शकता. आता आहे ना इथे बघा, इथे मी अगदी केळाचे ना छोटे छोटे काप बनवून घेतलेले आहेत. एक केळ आपलं कट करून झालेलं आहे. इथे मी दुसरंही केळ घेणार आहे. तर तुम्हाला केळाची कोशिंबीर किती बनवायची आहे त्या हिशोबाने तुम्ही केळ कमी जास्त करू शकता. इथे मी 2 केळाची कोशिंबीर बनवलेली आहे. ही पूर्ण बाउल भरून होते आणि छान पोटभरीची होते. तर हे बघा, केळ ना छान बारीक कट करून घ्यायचं आहे. अजून एक केळ आपल्याला इथे जास्त पिकलेलं घ्यायचं नाही. सो त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही हे केळ आणा त्याच दिवशी ही कोशिंबीर ट्राय करा. आणि ही कोशिंबीर आहे ना आपल्याला ज्या वेळेस खायचं आहे ना काहीतरी त्याच वेळेस झटपट बनवा. आधी केळ कापून ठेवू नका. केळ आधी कापून ठेवल्यावर काय होतं, काळं पडतं. त्याच्यामुळे जेव्हा कोशिंबीर आपल्याला काहीतरी खायची आहे ना तेव्हाच आपण हे केळ कट करून झटपट अशी कोशिंबीर बनवून घेणार आहोत. अगदी झटपट बनते, 2 ते 3 मिनिटात ही कोशिंबीर बनवून रेडी होते. तर हे बघा, इथं केळ छान मी कट करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये ना आपण ॲड करणार आहोत दही. तर दही मी आधीही सांगितलं, आपल्याला ताजं फ्रेश दही वापरायचं आहे आणि दही मात्र आहे ना घट्ट दही वापरा. येस, तर हे बघा इथे ना दही ॲड केलेलं आहे. दही ॲड केल्यानंतर हे आपण सगळं छान मिक्स करून घेऊया. घट्ट दही असल्यामुळे ना ही कोशिंबिरीला ह्या पाणी जास्त सुटत नाही, छान घट्ट राहते आणि चवीला आहे ना अप्रतिम लागते. तर हे बघा मस्त असं हे केळ आणि दही मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना मी ॲड केलेलं आहे काळं मीठ. तर इथे तुम्ही साधं मीठही वापरू शकता, पण काळ्या मिठाने ना छान त्याला एक वेगळीच चव येते, म्हणून मी चिमूटभर काळं मीठ ॲड केलेलं आहे. थोडीशी साखर आणि बारीक कट केलेली एक हिरवी मिरची मी इथे ॲड केलेली आहे. बरं, आता तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही ही हिरवी मिरची नाही ॲड केली तरी चालते, किंवा आपलं जे नॉर्मल चिली फ्लेक्स असतं ना तेही ॲड केलं ना तरीही चालतं. तिखट नसेल आवडत तर मिरची घालू नका, नुसतं केळ, दही, काळं मीठ, साखर घालून आहे ना ही कोशिंबीर बनवा, तशीही चवदार लागते ही. किंवा कच्च्या मिरच्या नको असतील ना तर मिरच्या तळून घाला एक चमचा तुपात. आता सगळ्यात शेवटी ना मी इथं चिमूटभर जिऱ्याची पूड ॲड केलेली आहे. आता तुम्हाला जर उपवासाला इथं जिरं नसेल चालत तर तुम्ही जिऱ्याची पूड नाही ॲड केली तरीही चालते. अशी ही केळाची कोशिंबीर खूप चविष्ट लागते. आणि जसं मी मगाशी म्हटलं की मिरच्या आहेत ना शक्यतो तुपामध्ये तळून घ्या थोड्याशा आणि त्या ॲड करा, तसंही छान लागते. तर हे बघा इथं मस्तपैकी ना अशी ही केळाची उपवासाची कोशिंबीर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. या महाशिवरात्रीला तुम्ही अशी ही आगळी वेगळी केळाची कोशिंबीर नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. खिचडी खायची नसेल तर एक बाऊल भरून ही केळाची कोशिंबीर खा, अगदी पोटभरीचं होतं, छान वाटतं आणि काहीतरी वेगळं अशी चव लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर केला, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.